पाहिजे. माझ्या बुद्धवाड्यातून काही लोक फुटले तर त्याच्याशी मला काय घेणं नाही. मी काय म्हणते, 26 जानेवारीच्या दिवशी प्रजा तिथं कार्यक्रम होता. मी कार्यक्रम पाहायला गेले, माझ्यासोबत काही 10-15 महिला होत्या, त्या पण गेल्या. तिथं शिवाजी महाराजाचे गाणे वाजवले, सावित्रीबाई फुले, जिजाबाईचे, सगळा कार्यक्रम झाला. मास्तर सोबत, नागरे सर सोबत पहिले बोलणं झालं की आमच्या मुलीला सोन्यानं भरली ओटी हे गाणं वाजवू द्या. ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी त्यानं गाणं कोणतं वाजवलं? अंबाबाईचं गाणं वाजवलं. त्याच्यामुळं आमच्या जीवाची आग झाली जरशी. ते आम्ही तुम्हाला गाणं कोणतं सांगितलं, तुम्ही गाणं कोणतं वाजवलं? मग आता एकदा आमचं गाणं वाजवू द्या. तर मग नागरे मास्तर काय म्हणले, तुमच्या जातीचे लोक असं करतात. तुम्ही शांत मनानं ऐका, तुमच्या
ऐका ऐका फक्त तुम्ही.
जागृत करायचा नाही, आपल्या भांडण काहीच नाही, न्यायच घ्यायचा.
जातीचे लोक असं करतात. याच्यावर शाळेचे संस्थापकचे जे अध्यक्ष उद्धव कायंदे, त्यानं तुमच्या जातीचे लोक असं करतात मास्तरनं म्हणणं, त्यानं माझ्या तोंडात चापटा मारला.
ऐकून घे, शांत राहा फक्त.
गावचे सरपंच अशोक कायंदे, त्याच्या बायकोला पद आहे सरपंचाचं, ते गाय गाय पळत आले. त्याचं काम काय होतं? समजवायचं, दापादापी करायचं. त्यानं धडक माय केस धरले आणि मला पब्लिकच्या त्याच्या लोकांच्या पायंदळी फेकलं. जसं फेकलं तसं 25-30 पोरायनं मला लाता बुक्क्यानं खुंदळा केला. काय म्हणते, मग ब्लाऊज फाटलं, मग साडी कोणीकडच्या कोणीकडे गेली, माझ्या माणसाला मारलं, मला मारलं. त्याच्या लोकांना आमच्या दोघा नवरा बायकोला धरलं, शाळेच्या गेटच्या बाहेर झोकलं. झोकल्याच्या नंतर अशोक कायंदेची भाषा काय होती, तुम्ही महारे, तुम्ही माजले, तुमच्या गळ्यात मडकन कमरेला झाडूच राहील. आम्हाला शिवाजी महाराज चालतो, सावित्रीबाई फुले चालतात, आम्हाला जिजाबाई चालतात, आम्हाला बाबासाहेब चालत नाही.
ऐका ना, नका करू ना.
याला एवढा धिक्कार काऊन आहे आपला? कशाबद्दल आहे? मला फक्त न्याय पाहिजे. काय म्हणाले मी? मला फक्त न्याय पाहिजे. हे प्रकरण मिटत नाही, मी माघार घेत नाही. आता मी तुम्हाला एवढीच मागणी करते, शांत मनानं चालू द्या. असं माघार घ्यायचीच नाही, पण असं आल्यानं गेल्यानं आपल्या गावचं वातावरण बिघडतंय.
बिघडतंय.
त्याच्यामुळं त्याच्या मुद्दे लय मोठे येतं, पण ते कसं आहे, अजून ते काय आपल्याला काही छेडखानी काय केली नाही त्यानं, का वादिवाद झाला नाही आपला अजून.
त्यानं फक्त आपल्या गावच्या बाया कामाला चालल्या होत्या ना, त्या गाडीतून उतरून दिल्या, म्हणजे महाराजा बाया आम्हाला चालत नाही आणि त्याच्या उपर काय दुसरं काही म्हणले नाही.
आपल्या बाया ज्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी 26 जानेवारीच्या दिवशी FIR फाडला. त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या 4-5 महिला आपल्या बुद्धाच्या कामाला गेल्या त्याच्या तिकडं. त्याच्या तिकडं गेल्याच्या नंतर त्यानं महार म्हणून गाडीत बसू दिलं नाही. काय म्हणले ते, तुम्ही महाराच्या बाया आमच्या गाडीत बसू नका. बाया आपल्या मुकाट्यान घरी आल्या. त्याच्यानंतर कोणी कुठंच गेलं नाही. म्हणून म्हणते, भेटायला यायला या, सहकार्य करा, आपल्याला न्याय पाहिजे.
बस.
करत नाही, नारे द्यायचे नाही, काय
नारे नाही द्यायचे, वातावरण दूषित नाही करायचं आपल्या गावचं आपल्याला, एवढंच सांगते. आरोपी अटक झाले पाहिजे. आरोपी फरार येतो, एक पण आरोपी अटक नाही केला.
येऊ नका.
हा मात्र नावं नाही घेतले पण त्याचे तीनच नावावर हे केलं.
आज आपल्याला आज म्हणे तुम्हाला सोमवारी काही करून अटक करू म्हणजे करू सांगेल होतं, तरी पण नाही, पण आम्हाला सपोर्टच नाही, त्याच्यामुळे आम्ही.